रामकृष्ण हरी. हनुमान जयंतीनिमित्त सादर करीत आहे मारोती रायाचा पारंपरिक पाळणा. पहिल्या दिवशी झाला आनंद, अंजना माई होती वनात. शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला. फळ समजून धरी सूर्याला, चळचळा चळचळा कापू लागला, जो बाळा जो जो रे जो. चळचळा चळचळा कापू लागला, जो बाळा जो जो रे जो. सूर्यतळाशी मारुती गेला, इंद्र युद्धाशी धावून आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता वायू जो धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला. वज्र देह बाळ मारुती केला, जो बाळा जो जो रे जो. वज्र देह बाळ मारुती केला, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खून, बाळा आहे तुला गुप्त कैपीन. जो ओळखेल तुझीच खून, जाऊन धरावे त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. जाऊन धरावे त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता नेली लंकेला, राम वनात हिंडू लागला. रुप्यामुखी पर्वती जाऊन पोचला, हनुमंताने दृष्टी देखिला, जो बाळा जो जो रे जो. हनुमंताने दृष्टी देखिला, जो बाळा जो जो रे जो. शब्द बोलले राम लक्ष्मण, वानराला आहे गुप्त कैपीन. मारुतीला झाली ऐसी आठवण, रामचंद्र प्रभूचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो.
रामचंद्र प्रभूचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. सीता शोधिला बाळ निघाला, रामचंद्र खून सांगतो त्याला. सीताच्या कपाळी तिलक रेखिला, कस्तुरी सुवास आहे मुखाला, जो बाळा जो जो रे जो. कस्तुरी सुवास आहे मुखाला, जो बाळा जो जो रे जो. रामनामाचा उच्चार केला, समुद्र चारसे कोसरू दिला. मैनांगी पर्वत वाढू लागला, मारुती त्याच्या उंच उडाला, जो बाळा जो जो रे जो. मारुती त्याच्या उंच उडाला, जो बाळा जो जो रे जो. बाळ मारुती लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, शोधता शोधता वनी उपवास. भूक लागली माझ्या पोटात, आज्ञा द्यावी मज फळ खाण्यास, जो बाळा जो जो रे जो. आज्ञा द्यावी मज फळ खाण्यास, जो बाळा जो जो रे जो. हुकुम केला त्याने शेपटाला, अशोकवनाचा विध्वंस केला. जंबू माळी तो धावून आला, मारुती रायाने ठारच केला, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने ठारच केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्रजिताने मारला बाण, हातात झेलले झेलले बाळ. बजरंगाने शेपटीने घेतला हिरावून, इंद्रजिताला ठेवला कोंडून, जो बाळा जो जो रे जो. इंद्रजिताला ठेवले कोंडून, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाचा फासा टाकीला, घेऊन गेला रावण सभेला. शेपटीचे आसन रचू लागला, रावणापेक्षा उंच बैसला, जो बाळा जो जो रे जो. रावणापेक्षा उंच बैसला, जो बाळा जो जो रे जो.
रागा क्रोधाने रावण बोलला, अशोकवनाचा विध्वंस केला. आज्ञा करतो राक्षस लोकाला, मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिप्पण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलेखन, जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, रामचंद्र बुवा लागे चरणाला. धन्य रामदूता मार्ग दाखविला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामदूता मार्ग दाखविला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामदूता मार्ग दाखविला, जो बाळा जो जो रे जो.